श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. संधीची वाट पाहू नका, ती तुम्ही स्वतःच शोधा आणि प्रत्यक्षात बघा, काम करण्यास तयार व्हा. आपण आयुष्यात एखादी संधी पाहत असतो, केव्हा मला संधी प्राप्त होईल आणि त्या संधीचं मी सोनं तयार करेन. स्वतःहून शोधलं पाहिजे. यश मिळवण्यासाठी किंवा प्रगती करण्यासाठी संधीची केवळ वाट पाहत बसू नका. आता यश मिळवायचं, प्रगती तर करायचीच आहे, मग त्यासाठी आपण प्रत्यक्षात परिस्थितीचा अंदाज घेऊन स्वतःहून संधी शोधण्याची आणि त्या संधीचं सोनं करण्याची आवश्यकता आहे. म्हणजेच त्या संधीचा योग्य वापर करून आपले ध्येय साध्य करता आलं पाहिजे. चांगली संधी येण्याची किंवा एखादी गोष्ट आपोआप घडण्याची अपेक्षा करूच नये. आपण अपेक्षा करत असतो, आपल्या जीवनामध्ये काय घडत आहे ते आपल्यालाच कळत नाही. आपण एखादं बघा, प्रत्यक्षात दुसऱ्यांच्या जीवनात आपण पाहत असतो आणि त्यांच्या जीवनात जे काही घडतंय ना ते आपल्या जीवनात घडावं असं आपल्याला वाटत असतं. आता समजा एखादा बघा आपल्या शेजारी असेल किंवा एखादा नातेवाईक असेल किंवा एखादा मित्रमंडळी असते, त्यांनी कोणी लॉटरीचं तिकीट काढलं असेल, त्याला लॉटरी लागली आणि आपण काय विचार करू, अरे त्याला पैसे मिळाले, लॉटरी लागली, असं मला माझ्या आयुष्यामध्ये एकदा संधी मिळाली पाहिजे. मग मी सुद्धा आयुष्य आरामात बघा प्रत्यक्षात बंगल्यामध्ये माझ्या दारासमोर गाडी असेल, असे अनेक प्रकारचे स्वप्न पाहत असतो. परंतु संधी येण्यासाठी बघा वाट पाहावी लागते. परंतु किती वाट पाहायची, त्यासाठी कर्म केले पाहिजेत की नाही? नक्कीच. जर आपण नुसतं संधी येण्याची वाट पाहत बसत असू आणि जर आपण कर्म केले नाही तर संधी जन्मात तरी आपल्याला प्राप्त होणार नाही. ती स्वतःहून शोधली पाहिजे. लोकांच्या भरोशावर राहून आपण कधी संधी बघा आपल्या जीवनात संधी येणारच नाहीये. आपल्याला काय हवंय हे ओळखून त्यासाठी सक्रिय प्रयत्न करावे लागतील. आपण प्रयत्न करत नाही, नुसतं जीवनामध्ये संधी येऊ दे हाच फक्त विचार, हाच दृष्टिकोन आपण लक्षात ठेवत असतो. आपल्यासाठी काय फायदेशीर आहे हे ओळखून स्वतःहून ती संधी निर्माण करावी लागेल.
संधी निर्माण करायची, ती शोधायची. प्रत्यक्षात आपण कार्याला सुरुवात केली पाहिजे. जी जी संधी तुम्ही शोधली आहे तिला केवळ ओळखू नका, तर तिचा पूर्णपणे उपयोग करा. आता आलेली संधी आहे ती आपण पाहिली, पण प्रत्यक्ष त्या संधीचा वापर केला नाही, उपयोग केला नाही, तर ती संधी निघून जाईल. जसा काळ वेळ बघा प्रत्यक्षपणे बदलत चाललेला आहे, कोणासाठी थांबत नाही, तशी संधीसुद्धा आपल्यासाठी थांबणारी नाही आहे. तुमच्या फायद्यासाठी आणि तुमच्या प्रगतीसाठी त्या संधीचा प्रभावीपणे वापर करा. केवळ आणि केवळ नशिबावर अवलंबून राहण्याऐवजी आपल्या कृतीतून संधी निर्माण करण्यावर जास्तीत जास्त भर दिला पाहिजे. आपण आपल्या कर्मावर भर देत नाही, नुसतं आपण नशीब पाहत असतो, माझं नशीब केव्हा चमकेल. परंतु नशीब चमकायला आपले कार्य, आपले कर्म हे उत्तमाचे असले पाहिजेत ना. दोष कोणाला देतो? नशिबाला देतो. कर्माला देतो का? नाही. आपण आपल्या जीवनामध्ये जर काही चांगलं घडलं नाही, कोणाला बोल लावतो? नशिबाला. माझ्या नशिबात काहीच नाही, आपण बोलतो की नाही? मग त्याप्रमाणे आपण नियमात बसलं पाहिजे. आपण नियम स्वतः तयार केले पाहिजेत. परिस्थिती आपल्या मनाप्रमाणे घटण्याची वाट न पाहता आपण स्वतःच परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न केला गेला पाहिजे. परिस्थितीनुसार आपण बदललं पाहिजे. जेव्हा तुम्ही स्वतःहून संधी शोधाल ना आणि ती संधीचा वापर कराल, तेव्हा तुमचा आत्मविश्वास हा नक्कीच वाढणार आहे आणि तुम्ही अशक्य वाटणाऱ्या गोष्टी साध्य करू शकणार आहात. परंतु केवळ ज्ञान असून उपयोग नाही आहे, तर त्या ज्ञानाचा आणि आपल्या कौशल्याचा वापर करून कृतीत उतरणं महत्त्वाचं आहे. आता ज्ञान आहे पण त्याचा वापर जर केला ना, उपयोग केला नाही, मग त्या ज्ञानाचा आणि कौशल्याचा वापर काय? शून्य ना. ते कृतीत उतरलं पाहिजे. नुसतं डोकं आहे, बुद्धी आहे, परंतु त्या बुद्धीचा वापर केला नाही. बघा, त्या मेंदूचा उपयोग काय, बुद्धीचा वापर काय, काहीच नाही, शून्य ना. कपाटामध्ये खूप पैसे आहे, परंतु त्या पैशाचा आपण वापरच केला नाही, उपयोगच केला नाही, काय किंमत आहे? खर्च केले पाहिजेत, बरोबर की नाही? त्याचप्रमाणे आपल्याला जी गरज आहे ती गरज जर पूर्ण झाली नाही, नुसते कपाटामध्ये पैसे असून काय महत्त्वाचं आहे?
म्हणजे समर्थाने उत्तमाचा का भाग दिलेला आहे? केवळ ज्ञान असून उपयोग नाही आहे, तर आपल्या कौशल्याचा वापर करून कृतीमध्ये उतरणं महत्त्वाचं आहे. एका गावामध्ये एक तरुण मुलगा बघा प्रत्यक्षपणे राहत होता. त्याला नेहमी असं वाटायचं की एखादी मोठी संधी त्याची वाट पाहत बसलेली आहे. तो रोज गावातील नदीच्या किनाऱ्यावर बसून राहायचा आणि विचार करायचा, आज नदीतून एखादं सोनेरी मासा त्याला सापडेल आणि त्याचं नशीब बदलेल, असं त्याला वाटायचं. पण तो कधीही नदीत उतरून मासे पकडण्याचा प्रयत्न करत नसे. तो बांधावरच बसलेला असायचा, फक्त विचार करायचा, आज मला नवीन बघा प्रत्यक्षपणे सोनेरी मासा सापडणार आहे. परंतु प्रयत्न तर केलेच नाही, तो कधी पाण्यामध्ये उतरलाच नाही. एकदा त्याच्याच गावामध्ये एक प्रवासी आला. बाहेरच्या गावातून एक प्रवासी त्या बघा तलावाच्या ठिकाणी, त्या नदीच्या किनारी प्रत्यक्ष पाहायला मिळाला. त्याने त्या तरुणाला विचारले, अरे तू इथे का बसलायस? तो मुलगा म्हणाला, मी एका संधीची, नुसती संधी नाही, तो मोठ्या संधीची वाट पाहत आहे, जी मला खूप श्रीमंत बनवेल, असा त्याच्या मनामध्ये विचार आला. तो बाहेर गावाहून आलेला प्रवासी म्हणाला, अरे नदीच्या दुसऱ्या तीरावर खूप सुपीक जमीन आहे, जिथे तू शेती करून चांगले पैसे कमावू शकतोस, पण तू तर नदीत सोनेरी माशाची वाट पाहत बसलायस. त्या तरुणाने विचारलं, मुलाने विचारलं की प्रवासी बरोबर बोलत आहे. त्याने लगेच ती नदी ओलांडली आणि शेती करायला सुरुवात केली. त्याने खूप मेहनत केली आणि भरपूर पैसे कमावले. यातून आपल्याला काय पाहायला मिळालं की संधीची वाट आपण बघत बसण्यापेक्षा ती कधीच येणार नाही. आपल्याला स्वतःहून प्रयत्न करून संधी शोधायला पाहिजे. जर त्या मुलाने बघा संधीची वाट पाहत बसल्या असता तर केव्हाही त्याला सोनेरी मासा पाहायला मिळालाच नसता. त्याने शेतामध्ये जाऊन काम केलं आणि बघा प्रत्यक्षात त्याला त्याचा मोबदलासुद्धा मिळाला.
त्याच्या आयुष्यामध्ये त्याला पैसासुद्धा प्राप्त झाला आणि बघा संपूर्णपणे त्या संधीचं त्याने सोनंसुद्धा करून दाखवलं. मग आपण आपल्या जीवनामध्ये संधीचं सोनं का करत नाही आहे? आपण लोकांच्यावर अजून अवलंबून राहिलेलो आहोत. लोकांच्या दृष्टिकोनातून आपण बघा आपण कर्माला कमी पडत आहोत. आपले कर्म हे उत्तमाचे असले पाहिजे. आपल्या डोक्यामध्ये येणारे विचार, त्या विचारांवर आपला देह प्रत्यक्षात उभा असणं गरजेचं आहे. कारण का आपण समोर दिसणारी जी वस्तू आहे, दिसणारी गोष्ट आहे, ती आपण सत्यात कधी उतरवत नाही. जर ती व्यक्ती बाहेरगावाहून आली नसती तर तो मुलगा अजूनपर्यंत वाट पाहत बसला असता आणि आयुष्यात त्याला कधीही संधी प्राप्त झाली नसती. म्हणून समर्थ म्हणाले, संधीची वाट पाहू नका. आयुष्य आपल्याला थोडं आहे, ते केव्हा बघा प्रत्यक्षपणे संपेल ते सुद्धा आपल्याला कळणार नाही. म्हणून आलेली संधी आपल्याला शोधता आली पाहिजे, परंतु त्यासाठी आपल्याला नशिबावर नाही तर कर्मावर भर दिली गेली पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.